एन दीपावली च्या काळात पावसाची मोठी बॅटिंग. सांगलीत आज अचानकपणे सुरू झालेल्या पावसामुळे अनेकाची तारांबळ उडाली. विजेच्या आवाजासह आणि मोठ्या पावसामुळे मोठी धावपळ सुरू झाली. रस्त्यावर पडलेल्या खड्यामुळे साठलेल्या पाण्यातून नागरिकांना मोठा त्रास झाला. यामध्ये जे लहान मोठे व्यवसाय करणाऱ्यांना याचा मोठा फटका बसला. व्यापारी, हातगाडीवाले, फळे, फुले, रांगोळी अशी अनेक व्यापाऱ्यांचे नुकसान झाले. अचानक सुरू झालेल्या पावसामुळे विजेचा गडगडाट सुरू झाला. जिकडे तिकडे पाणीच पाणी, ब्याच ठिकाणी पाणी साचलेले साचलेले होते. Samyak Maharashtra News साठी मी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.